दिनांक 26 जून 2006, 16-17 वर्ष झाले आपण ज्ञानेश्वरी घेत आहोत. काही वर्ष 12 वर्षपर्यंत कॅसेट झाल्या नाहीत. मग टेप रेकॉर्डर आणला, कॅसेट झाल्या, ऑडिओ 4-5 वर्षे त्या झाल्या, 700-800 कॅसेटच्या वर कॅसेट असतील, पण टेक्नॉलॉजी बदलली. आता आपण व्हिडिओ कॅमेरा घेतला आणि म्हणून व्हिडिओ शूटिंग झाली पाहिजे असं सर्व साधकांचा ज्ञानेश्वरी मंडळाचा निर्णय झाला आणि म्हणून श्रीहरी गोविंद प्रतिष्ठानने हा कॅमेरा आणला. पण पहिल्यांदा पुन्हा पहिल्यापासून आपण ज्ञानेश्वरी सुरू करत आहोत. ज्ञानेश्वरी सुरू का करायची, ज्ञानेश्वरी या ग्रंथराज काय आहे, काय विशेषाचं महत्त्व आहे, हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत त्या ग्रंथराजाचं महत्त्व आपल्याला समजणार नाही. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हा भगवद्गीतेचा टीका ग्रंथ आहे. म्हणजे भगवद्गीता जी भगवंतांनी 5200 वर्षापूर्वी महाभारतीय युद्धाच्या प्रसंगामध्ये अर्जुनाला सांगितली, तो प्रतिपाद्य विषय ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत घेतलेला आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की 5200 वर्षापूर्वी आवश्यक असणारा प्रतिपादित विषय आज आवश्यक आहे का? किंबहुना ज्यावेळेस ज्ञानेश्वरी 750 वर्षापूर्वी लिहिली त्यावेळेस आवश्यक होता का? आणि समजा असेल तर आज त्याची आवश्यकता आहे का? हे जोपर्यंत आपण समजून घेत नाही तोपर्यंत त्याचा फारसा उपयोग होत नाही. ह्या ग्रंथराजाचा उपयोग 2-3 गोष्टी करता घेताना दिसतायत सर्वजण. नंबर 1, कशाकरता उपयोग घेत आहेत? पारायणाकरता.
कारण एक लयबद्ध ओव्या आहेत, संगीतमय ओव्या आहेत, व्याकरण आहे, रसाळता आहे, सर्व रसांचं भांडार आहे, उत्प्रेक्षा आहेत, अलंकार आहेत, सरस्वतीची वीणा झंकारते अशा ओव्या समोर येतात. आणि खेड्यातलाही माणूस वाचत असताना अर्थ कळो न कळो रममाण होतो, गुंगून जातो, त्याला आवडतं, वाचत असतात. म्हणून ज्ञानेश्वरी पारायण, कीर्तनकार याच्यावर ते प्रवचन करतात आणि प्रवचन आणि कीर्तन आणि पारायण एवढाच ज्ञानेश्वरीचा अर्थ आज जगामध्ये आहे. मग त्याच्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली का, हा आपल्यासारख्यांच्या पुढे प्रश्न येतो. मग ते केल्याने काय मिळतं, हाही प्रश्न येतो. पण पहिल्यांदा ज्ञानेश्वरांनी प्रतिपादित केलेला विषय हा मुळात काय आहे, ज्याची आवश्यकता आज आहे की नाही आणि त्यावेळेस होती की नाही ज्यावेळेस माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, हे पाहणं जरुरी आहे. कोणी दिला आदेश? जसा आजचा कवी उठतो, एखादं काव्य लिहितो मनाने आणि प्रकाशित करतो, असा भाग आहे. कोणी सांगितलं? वय वर्ष 16 आहे, नाबालक आहे, ज्ञानेश्वर नाबालक आहेत. कोणी दिली आज्ञा? निवृत्तीनाथांनी. त्यांचे भाऊ वय वर्ष 18. आता दोघं, एक वय वर्ष 16, एक वय वर्ष 18, यांनी आज्ञा दिली, त्यांनी मांडली. असं झालं का हो की एक कविता लिहिली, ती चांगली वाटली, चल चल आता तू एक ज्ञानेश्वरी लिही, छान तू कवी दिसतोस, असं झालं? दोघा भावांचं हे काही संगणमत आहे का प्रसिद्धीस येण्याकरिता? असं नाही आहे. कोणी लिहिली ज्ञानेश्वरी, कोणी आज्ञा दिली, हे जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत या प्रश्नांची उकल होत नाही. खरा आदेश भगवान शंभूचा, आणि भगवान शंभूचा हा आदेश आहे. 750 वर्षापूर्वी हा भगवान शंभूने दिलेला आदेश. कोणाला दिला? हा आदेश दिला मच्छिंद्रनाथांना. काय दिला आदेश? कळी गिळी तसे सर्व धाव वेगी, कलियुग लागलेलं आहे. भगवान शंभू आपल्या शिष्याला आदेश देतात मच्छिंद्रनाथांना 750 वर्षापूर्वी कलियुग लागलेलं आहे. खरं म्हणजे 5200 वर्ष झालीत द्वापरयुग संपून, जवळपास 1500 वर्षापर्यंत द्वापरयुग होतं आणि आज जवळपास 4500 वर्ष झालं कलियुग लागलेलं आहे. भगवान गोपाल कृष्णानंतर 1500 वर्षापर्यंत द्वापरयुग चाललेलं आहे. पण 4500 वर्षाच्या आतमध्ये घटना अशी घडते असं भगवान शंभूला वाटतं. जी वैराग्यांची देवता आहे तिला असं वाटतं की जग बुडणार आहे. जग नव्हे, ब्रह्मांड हा पृथ्वीचा गोळा नष्ट होणार आहे. कळी गिळी तसे सर्वा धाववेगी. 18वा अध्याय पसायदानाच्या पूर्वीच्या ओव्या पहा, वाचून नाही दाखवत. भगवान शंभू म्हणतायत कलियुग लागलेलं आहे आणि इतक्या जोरात तो गिळतोय जगाला की जग नष्ट होईल की काय भीती वाटते. म्हणून मच्छिंद्रनाथा धाव, वेगाने धाव. वेगाने शब्द वापरला, झोपून नाही, कामधंदा करून नाही, म्हातारपणात नाही, जमलं तर नाही, जुळलं तर नाही. आपण जसे करतो, जमलं तर येऊत, जुळलं तर करूत, सध्या वेळ नाही. धाव वेगी, आणि हळूहळू धाव नाही, पहिल्या गिअरमध्ये कंकॉर्ड विमानाने धाव, इतक्या जोरात धाव. आता प्रश्न असा येतो, मच्छिंद्रनाथांनी कोणाला सांगितलं? त्यांनी स्वतः काही केलं नाही. त्यांनी आपल्या शिष्य गहिनीनाथांना सांगितलं, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी. गहिनीनाथांनी काय केलं? स्वतः त्यांचे शिष्य नाही, गोरक्षनाथांना, मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना सांगितलं, गोरक्षनाथांनी गहिनीनाथांना सांगितलं, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी. गहिनीनाथांनी देखील निवृत्तीनाथांना बोलवलं, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी. 18व्या वर्षाच्या बालकाला मी तुला हे सामर्थ्य दिले योगाचं. त्र्यंबकेश्वरच्या जंगलामध्ये, डोंगरामध्ये निवृत्तीनाथांना उपदेश गहिनीनाथांनी केला आणि 2 वर्ष समाधीस्थ अवस्थेमध्ये निवृत्तीनाथ राहिले. आणि त्यानंतर ते आज्ञा करतायत, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी.
आता त्यांनी कोणाला द्यावं? सापडला 16व्या वर्षाचा बालक ज्ञानेश्वर. त्यांनी सांगितलं कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी, तू धाव. आणि ज्ञानेश्वर धावलेले आहेत. पा, भगवान शंभू लाखो करोडो वर्षापूर्वींची देवता, आणि आदेश येतो 16व्या वर्षाच्या बालकाला आळंदीमध्ये, कळी गिळी तसे सर्वा धाव वेगी. आणि हा बालक झेप घेतो आणि होय म्हणतो, मी वाचवलंय जग. माऊलींची ओवी सांगते, ज्ञानेश्वरीची निर्मिती भविष्यकालातील जग वाचवण्याकरिता झालेली. हा प्रतिपाद्य विषय. जरी भगवान गोपाल कृष्णाने अर्जुनाला 5200 वर्षापूर्वी हे योग सामर्थ्य दिलेलं असेल, भगवान ज्ञानेश्वरांच्या काळामध्ये आदेश मिळून ते म्हणतात भविष्यकाळातील विश्व मी वाचवलंय. अनेक संत ह्या भूमीमध्ये झाले, जग आरंभापासून आजपर्यंत झाले, त्या त्या काळाला वाचवलंय. पण भविष्य काळाला वाचवणारा एकमेव संत आळंदीतून झेप घेतो हे लक्षात घ्या. आणि विश्व वाचवलंय असं छाती ठोकपणे म्हणतोय. आणि ज्या वेळेस आजही IQ वाढलेल्या आमच्या ह्या जगामध्ये पोरांना कसं खावं समजत नाही, कसं राहावं समजत नाही, कसं चालावं समजत नाही, कसं बोलावं समजत नाही, कसा अभ्यास करावा समजत नाही, ग्रास्पिंग नाही. आणि हा बालक लेखणी आणि पाटी देखील मिळाली नाही, एव्हिडन्स नाहीये, एव्हिडन्स नाहीये की लेखणी आणि पाटी तरी मिळू दिली का त्यांना, नाही मिळू दिली. आणि हा बालक झेपावतोय विश्व वाचवण्याकरिता, विश्व मानवता धर्म जगवण्याकरिता, देवयुग आणण्याकरिता. हा बालक स्वतःची तपश्चर्या अनंत जन्माची पणाला लावतोय. अनेक सिद्ध संत झाले, त्यांनी स्वतःचं कल्याण केलं, त्यावेळेसच्या जगाचं थोडंफार केलं असेल, पण आपली पूर्ण तपश्चर्या माऊलीनी भविष्यकाळातील विश्व जगवण्याकरिता झोकून दिली, ती म्हणजे ज्ञानेश्वरी. पणाला लावली, अर्पण केली.
पण ज्ञानेश्वरीचं महत्त्व भविष्य काळातील विश्व वाचवण्याचं आहे. आता कसं वाचणार हा प्रश्न येतो. पण प्रतिपाद्य विषय काय झालाय? भगवान गोपाल कृष्ण आणि अर्जुनाला जो योग दिला त्यावेळेसची सिच्युएशन पहा काय होती या भारताची. त्यावेळेसचा भारत भगवान गोपाल कृष्णांच्या काळामध्ये अनेक तुटला होता. भगवान मनूंच्या काळामध्ये हा भारत 3 खंडाचा होता. हे जे नंतर इतिहास आलाय इंग्रजांनी लिहिलेला की कुठून आर्य आले आणि इथे द्रविड राहत होते, हा मुळात चुकीचा विषय आहे. आजच्या भारताला पाहून पिक्चर घेऊ नका. तो भारत 3 खंडाचा होता. अजनाभ खंड हे 3 खंडाचा, आशिया, आफ्रिका, ऑस्ट्रेलिया. आणि भगवान म्हणू ह्या भारतात राहिले नाहीत, सध्याच्या काकेशस पर्वतावर राहिलेले आहेत. रशियामधील काकेशस पर्वत त्याच्यावर ते राहिलेली आहेत भगवान म्हणू. आणि इथे इलेनी राज्य केलंय. सूर्यवंशाचे आद्य पुरुष भगवान म्हणू. त्यांनी काय केलं? प्रतिपादित विषय त्यावेळेसचा जो भारत होता भगवान मनूंच्या काळातला तो राहिलेला नाही. एक नंबर 2, का तुकडे झाले या देशाचे? भगवान अर्जुनाला सांगतात, अर्जुना योग लोपला, योग सामर्थ्य लोपलं, दैवी सामर्थ्य लोपलं. कोणतं लोपलं ते सांगताना पुढे तो हळूहळू विषय येईल, पण सुरुवातीला एवढंच सांगून जातो, राजर्षी योग ह्या भूमीतून लोपला असं भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतायत. ज्ञानयोग आहे. भगवंताच्या काळामध्ये देखील भगवान व्यास होते ना, विदुर होते ना, भीष्माचार्य होते ना, ऋषीमुनी होते, पण ज्ञानयोगी होते, बुद्धियोगी होते, पण राजर्षी योगी नव्हते. भगवान म्हणून जी परंपरा सुरू केली राजर्षी योगाची, ती रामचंद्रांच्या पर्यंत आली, नंतरही आली. आणि भगवान गोपालकृष्णांच्या काळामध्ये ती परंपरा लुप्त झाली. स्वतः भगवान तिसरे अध्याय सांगतात, ते आपण नंतर पाहू, तिसरा अध्याय येईल त्यावेळेस.
सांप्रते नेनते कोणी, ह्या योगाचा कोणी आज नाही. आणि मी तुला तो योग देतो जो भगवान मनुनी, भगवान शंभूनी विष्णूला दिला, विष्णूनी सूर्याला दिला, सूर्यानी मनूला दिला आणि मनूनी आपल्या सगळ्या परंपरेतून दिला. आज कोणीही या योगाचा नाही. राजर्षी विद्या, राजर्षी योग राज्यकर्त्यांना आवश्यक आहे की ज्यामुळं अनुकूलता प्रगट होईल, देवयुग येऊ शकतं. राजे लोक सामर्थ्यवान पाहिजे असतात, दैवी शक्ती संपन्न पाहिजे असतात, ज्ञानयोगी असून चालत नाही, राजर्षी योगी पाहिजे असतात. आणि ही राजर्षी परंपरा, जसे भगवान आपले जनक होते, जैनांचे ऋषभदेव होते, हे सगळे राजर्षी आहेत. आणि ही राजर्षी योग परंपरा त्यावेळेसचा भारत सुजलाम सुफलाम सोने की चिडिया होता. आणि भगवान गोपालकृष्णांनी दिल्यानंतर 1500 वर्षपर्यंत ही परंपरा चालली. अर्जुनाच्या निमित्ताने अनेक जग जिंकून घेण्यात आलं, पण 1500 वर्षानंतर पुन्हा राहिलेली नाही. म्हणून 4500 वर्ष राजर्षी योगधारी कोणी नाही. म्हणून माऊलींचा अवतार आहे. माऊलींचा अवतार त्याच्याकरता झालेला आहे. म्हणून 16व्या वर्षात ज्ञानेश्वरी लिहिली, 21व्या वर्षात निघून गेले. अवतार कार्य फक्त ज्ञानेश्वरी ठेवणे एवढाच होता लिहिणे. कीर्तन केले नाहीत, प्रवचन केले नाहीत, भनभन करीत फिरले नाहीत, कुठेही नाही. आणि म्हणतात होय मी वाचवलंय. साचची सद्गुरुनाथे निमित्त करुणी माते सबंध व्याजे जगाते रक्षिले जाणा. माऊली म्हणतात साचची, मी सत्य बोलतोय म्हणतात. बस सत्य मी बोलतोय एवढं सफिशियंट आहे ज्ञानेश्वर सारख्यांना. आणि ते सत्यच आहे, कारण ते खोटे बोलण्यास आपल्यासारखे प्रसिद्ध नव्हते. साचची सद्गुरुनाथे, माझ्या सद्गुरुनाथांनी म्हणजे निवृत्तीनाथांनी मला कृपा केली. निमित्त करुणी माते, मला निमित्त केलं. सबंध व्याजे जगाते रक्षिले जाणा, सबंध जगाचं रक्षण केलंय. आता ज्ञानेश्वरी भविष्यकालात रक्षण करणारी असेल तर तीन गोष्टी समोर येतात. नंबर 1, जग खरंच बुडणार आहे का? नंबर 2, केव्हा बुडणार आहे? आणि नंबर 3, रक्षण कसं होणार आहे?
जग बुडणार आहे का? आजचा काळ पाहिला, ज्ञानेश्वरांच्या काळात जग बुडेल असं नव्हतं. आत्ताचा काळ जग बुडेल, आपण केव्हाही बुडू शकतो हे प्रत्येक जणाला माहिती आहे. सायंटिस्ट परेशान आहेत. भूकंपही आपल्याला संपवू शकतो आणि महायुद्धही तिसरं आपल्याला संपवू शकतं. 15-20 वर्षापूर्वीची घटना, अमेरिकेमध्ये 5000 बॉम्ब समुद्राच्या खाली क्षेपणास्त्रावर लावलेले आहेत, तेवढेच रशियानी लावलेले आहेत. एक कॉम्प्युटरचं बटन दाबलं तर 1-2 तासात पृथ्वी नष्ट होऊ शकते. आणि सगळे बटणं जर दाबल्यात आली, असं म्हणतात पृथ्वीचा गोळा 350 वेळेस फोडण्या इतकं सामर्थ्य सध्या निर्माण झालंय. पृथ्वीचा गोळा किती वेळेस? 350 वेळेस नष्ट करता येऊ शकतो. आणि एकदा पृथ्वीचा गोळा जर नष्ट झाला मानवी चुकींच्या द्वारे, क्रुश्चेव रशियाचे जरा पिणारे होते, असं म्हणतात, लाल बटन त्यांच्याजवळ राहायचं. प्रत्येक सायंटिस्टला जगाला वाटायचं या माणसाने पिऊन लाल बटन दाबलं तर क्षेपणास्त्र उडतील, जग नष्ट होईल. फार सांभाळायचे. तर प्रश्न असा येतो की विश्व आज संपवू शकतं हे सायंटिस्ट ओळखतात, सगळे ओळखतात, प्रत्येकजण युद्धाला भीतोय. उत्तर काय आहे जगामध्ये? आपणही अणुयुद्ध करू शकतो असे आपणही सामर्थ्य केलेलं आहे, निर्माण झालेलं आहे. अणुयुद्ध, जग वाचेल का जग मरेल? कसं वाचवायचं? म्हणून हा बालक विश्वविधात्याने निर्माण केला आणि जगाच्या समोर आणला. हे वाचवतील विश्व भविष्य काळातील. आणि ते म्हणतात होय मी विश्व वाचवलंय. आता प्रश्न आहे.